खूप धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. एकंदरीतच राज्यातली आणि मुंबईतली स्थिती आपण जाणून घेतली. त्यामुळे सध्या तरी कोणतेही निर्बंध शिथिल होणार नाहीत असंच दिसतंय. आता कोरोनाची दुसरी लाट ओसरत असताना साथीची रुग्णसंख्या वाढत असताना दिसतेय. कोरोनाची पहिली लाट ओसरल्यानंतर साथीचे रुग्ण मुंबईमध्ये वाढताना पाहायला मिळत नव्हते, मात्र दुसरी लाट ओसरत असताना मात्र चित्र वेगळे. साथीच्या रुग्णांची संख्या वाढताना दिसतेय. पाहुयात त्याच संदर्भातली सविस्तर माहिती.
दुसरी लाट आता हळूहळू ओसरू लागलीय आणि त्यामुळे कोरोनाचा धोका मोठ्या प्रमाणात कमी झालाय. मात्र पावसाळ्यातल्या साथीच्या आजारांनी ग्रस्त होणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत चाललीय. मागच्या वर्षी सरकारी आणि खासगी रुग्णालयांमध्ये कोरोना रुग्णांसाठी बेड राखीव ठेवण्यात आले होते. मात्र यावर्षी मे महिन्याच्या अखेरपासून के एम, कूपर, सायन, नायर आणि अन्य रुग्णालयांमध्ये साथीच्या रुग्णांसाठी बेड राखीव ठेवण्यात आलेत. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा रुग्णसंख्या वाढल्याचं आकडेवारीवरून दिसून येत आहे. मागच्या वर्षी मलेरियाचे तीनशे अठ्ठावीस रुग्ण आढळले होते, तर यंदा ही संख्या दोनशे एकोणऐंशी इतकी झाली आहे. गेल्या वर्षी लेप्टोचा एक रुग्ण होता आणि यावर्षी ही संख्या तेरा इतकी झाली आहे. मागच्या वर्षी डेंग्यूच्या रुग्णांची संख्या चार होती, यंदा ती दहावर पोहोचली आहे. मागच्या वर्षी गॅस्ट्रोचे चाळीस रुग्ण शहरात आढळून आले होते, यावर्षी गॅस्ट्रोच्या रुग्णांची संख्या एकशे एकोणपन्नास इतकी वाढली आहे.
मुंबईकरांना हे आपलं नेहमीचंच वाक्य राहील की आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, तुम्हाला मस्किटोज किंवा डासांपासून काही इजा होणार नाही किंवा मस्किटो बाईट होणार नाहीत, यापासून आपण नेहमीच दक्षता बाळगायला पाहिजे. बाकीच्या आजारांमध्ये तुम्ही जर म्हणाल तर पॅराप्लेजिया जो आपल्याला गियाबारी सिंड्रोम किंवा इतर व्हायरल इन्फेक्शन्स असतात त्यांचा पण प्रादुर्भाव हल्ली जास्त झालेला आहे. आणि या अनुषंगाने के ई एममध्ये जवळजवळ चारशे ते साडेचारशे रुग्ण नॉन कोविडचे ॲडमिटेड आहेत.
साथीचे आजार रोखण्यासाठी पालिकेनं उपाययोजना केल्या आहेत. डासांच्या निर्मूलनासाठी विभागाअंतर्गत फवारणी केली जातीये. गॅस्ट्रो नियंत्रणात ठेवण्यासाठी दूषित पाण्याच्या तक्रारी आल्यास पाण्याची तपासणी करण्यात येतेय. पाण्यातील प्राण्यांच्या मलमूत्रापासून लेप्टोचा संसर्ग होऊ शकतो आणि यासाठी पावसाच्या पाण्याचा निचरा करण्यावर भर दिला जातोय. मुंबईमध्ये प्रशासनासमोर आता साथीचे आजार रोखण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय.
मुंबईकरांनो सावधान, कोरोनाची दुसरी लाट ओसरत आहेत, मात्र साथीचे आजार आपल्याला डोकं वर काढताना पाहायला मिळत आहेत. कोरोनाची पहिली लाट ओसरत असताना साथीच्या रुग्णांच्या संख्येमध्ये आपल्याला वाढ होताना पाहायला मिळत नव्हती, मात्र दुसरी लाट ओसरत असताना मुंबईमध्ये साथीच्या रुग्णांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ होताना पाहायला मिळते. त्यामुळे मुंबईकरांनो खबरदारी घ्या आणि काळजी घ्या.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह मी तुषार रुपनवर, news eighteen Lokmat, Mumbai.